विनंती करतो आपल्या आमदार ताईचं टाळ्या वाजवून जरा स्वागत करा जोरदार. अतिशय कार्यक्रमामध्ये व्यस्त असताना जर ते दुसऱ्या कार्यक्रमाला वेळ द्यायचा प्रयत्न सुद्धा आदरणीय साहेबांसोबत ताई खूप इतिहास, त्यांचं कार्य, त्यांचं जे काय त्यांनी काय केलेलं काम आहे ते. पण साहेब, मला एक आठवण येते लोकसभेची विशेषतः, त्यावेळेस देवडे साहेब कैलासवासी आवाजाचा आणि पहाडी व्यक्तिमत्वाचा धनी असलेला माणूस, अतिशय असं चव्हाण साहेबांच्या समर्थनात अतिशय लहान असताना.
साहेब करत आहे. शिक्षक कभी संपन्न नहीं होता, सृजन उसके बंध जोडणारे नातं ऋणानुबंधांच्या जिथून अधिकच मंगलमय करणारे आहे. आपण प्रत्यक्ष.
या आनंदाच्या क्षणामध्ये अ, कैलासवासी देवदेजी शंकरराव चव्हाण साहेबांच्या जे निष्ठावंत कार्यकर्ते होते, त्यांच्या सगळ्या चढत्या चढत्या आणि उतरत्या काळात सुद्धा त्यांनी साथ दिली होती आणि ते नसताना आज त्यांचे चिरंजीव आणि परिवार हा एकोप्याने चांगलं काम करत आहे, शैक्षणिक संस्था चालवत आहेत आणि म्हणून त्यांच्या वडिलांच्या पुतळ्याचा अनावरणाचा प्रसंग होता आणि म्हणून त्याच्यामध्ये मी सहभागी झालो होतो.
सर, येत्या बावीस तारखेला भोकर विधानसभा मतदार.
रोजगार मेळाव्याचं आयोजन आम्ही करत आहोत. तरुणांच्या हाताला काम देण्यासंदर्भामध्ये काही कंपनीजना आम्ही अ, नांदेड जिल्ह्यात बोलत आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपल्या भागातल्या तिन्ही तालुक्यातल्या मुलांना त्याच्यामध्ये अ, त्यांनी यावं आणि सहभागी व्हावं आणि मग मेरिटवर त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं असा आमचा प्रयत्न आहे.
धन्यवाद.